औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचं निवडणुकीचा दिवस आहे, तरी आपण औरंगाबाद निवडणुकीसाठी औरंगाबादच्या लोकांचा काय कौल आहे म्हणून आपण या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या करोडी या ठिकाणी लोकांचा कौल जाणून घेण्यासाठी इथं आलो आहोत. इथं आपण लोकांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. चला मग या लोकांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्याला काय वाटतंय, आपल्या या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
हवा काय आता कुणीकडे बी बघा, आता सगळ्या पार्ट्यामध्ये दोन दोन पार्ट्या झाल्या. सेनात जाऊ दोन पार्ट्या, बीजेपीत जाऊ दोन पार्ट्या, काँग्रेसला जाऊ आता मतदान द्यावं तर कोणाला द्यावं?
सगळ्या सर्व पक्षामध्ये मथळा झाला, त्यामुळं आमच्या पत्नीपीडित आश्रमाचे सुरेशभाऊ फुलारे हे डावात मथळा पार्टी हे नवीन पक्ष ओपन करून उभा आहेत. यांचा कौल सर्व पक्षापेक्षा जास्त वाटतो.
पण सामान्य व्यक्ती म्हणून आपल्याला काय वाटतंय की आपल्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये आपली कोणाची हवा आहे, तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
तसं तर आता सगळा पक्षांचा मचाळा झालेला आहे, त्याच्यामुळं असं लिगल गॅरंटी कोणाचीच नाही. त्याच्यामुळं निवडणूक होईपर्यंत काही सांगता येत नाही.
तसं काही सांगता येणार नाही.
काही सांगता येत नाही.
म्हणजे कोणाची हवा आहे, लोकांची चर्चा काय आहे? औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये लोक कट्ट्यावर बसतात, त्यावेळेस तुम्हाला कोणत्या चर्चा ऐकायला मिळतात?
सध्या तर पत्नी पीडित पुरुष आश्रमाचे सचिव आणि डावात मचाळा पार्टीचे अध्यक्ष मान्य श्री सुरेश फुलारे साहेब यांची सध्या गल्लोगल्ली चर्चा चालू आहे.
काय वाटतंय की औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
प्रत्येक पक्षामध्ये फक्त फोडाफोडीचेच राजकारण केलेलं आहे. आज ह्या पक्षामध्ये तर उद्या त्या पक्षामध्ये निवडून येतील आणि पुन्हा आणखीन पक्ष बदलत राहतील. त्यापेक्षा नवीन माणसाला संधी दिलेली कामाचं आहे.
दिसून आलंय आणि आपण डायरेक्टली जे की लोकसभेच्या उमेदवारी पदाची भरलेली आहे अशा उमेदवाराकडे आपण जाणार आहोत. त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊ. चला तर मग आपण विचारू. आपण लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म भरला, काय वाटतं तुम्हाला?
फॉर्म भरला मी सुरेश फुलारे एकदा नाही तीनदा फॉर्म भरला. पहिले 2014ला, 2019ला आणि आता 2024ला. आमचे काही प्रश्न प्रलंबित होते. आम्ही पडलो तरी त्या प्रश्नाचे मान जो खासदार झाला, जो मंत्री झाला त्याच्याकडे आम्ही मागण्या केल्या. लघु उद्योजकांना मूलभूत सुविधा असतील, शेतकऱ्यांच्या मालासाठी बाजारपेठ असेल, उद्योगांना जसं चायनीज लोक आहे, चायनीज लोक आपल्याकडे मार्केटिंग करायला येत नाही, पण आपल्या लोकांना मात्र दारोदार फिरावं लागतं, त्याची जिंदगी निघून जाते, त्याची त्याला जागाच देत नाही कोणी, जागाच नाही उभं राहायला तर पुढची मार्केटिंग कशी करतात. आणि मग अशा गोष्टीमुळे आम्ही हे राजकारण आहे, आमचे उद्योगधंदे आता आज बी लोक तिकडे पळत असतील, कुठं कुठं प्रचार करतात, आम्ही काही नाही. काल प्रचार संपला, आम्ही प्रचार थांबवला आणि लागलो कामाला. आज आमचे चालू आहे कंपनी जोरात. आता याच्यात आमची गरज लोकांना आहे. म्हणजे मी खासदार झालं पाहिजे ही माझी गरज असल्यापेक्षा लोकांची गरज जास्त आहे, कारण लोकांचे प्रश्न माझ्याकडे आहे, मी ते प्रश्न मांडतो. गल्लीतले असू दे का दिल्लीपर्यंत सगळे प्रश्न मी आतापर्यंत हाताळले, लोकांच्या समस्या मांडल्या आणि त्याचं समाधान पण घडवलं. परंतु आतापर्यंत बरे काही प्रश्न सुटले पण काही निरुत्तरित राहिले, कारण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. मग आता शहाणपण आणि सत्ता जर एकत्रित झाली तर आमचे प्रश्न नक्कीच सुटतील.
पण आम्हाला असं वाटतं की भारतात लोकशाही आहे, लोकशाही पद्धती ही आपल्या भारतामध्ये चालू आहे का राज्यशाहीकडे वाटचाल केलेली आपल्याला दिसते?
याच्यामध्ये लोकशाही म्हणल्यापेक्षा निवडणूकशाही चालू आहे असं म्हणता येईल. काम आहे, मी कायदे वाचत बसत नाही, लोकांच्या समस्या वाचतो आणि जे चुकीचे कायदे असले बदलायला पाहिजे, म्हणूनच मी खासदार इतकं उमेदवार आहे, नाही तर मी ग्रामपंचायत सदस्य झालो असतो.
म्हणजे तुम्हाला फक्त लोकांच्या समस्या जाणून घ्यायच्या आणि ते मांडायच्या संसदेमध्ये जाऊन आणि त्या
संसदेमध्ये मांडायचे आणि त्यांच्यानुसार कायदे बनवायचे, त्याच्यासाठीच मी ही उमेदवारी घेतली. नाही तर मग जर मला वाटतं असं मी कायद्याचा अभ्यास करतो असं मी वकील झालो असतो.
आपण DMP news जे काही आपण औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये करोडी या ठिकाणी आल्याच्या नंतर जे काही लोकसभा उमेदवार जे काय आहे 30 नंबरचं बटन जे आहे ते उमेदवाराशी चर्चा केली आणि त्यांचं मत जाणून घेतलं. त्यांच्या मतामध्ये असं जाणून आलं की इथं लोकशाही नसून निवडणूकशाही आहे त्यांच्या मताप्रमाणे. म्हणून ही जी काही रणधुमाळी आहे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये, इथं असं दिसून येतं की दोघांच्या भांडणामध्ये तिसरा निवडून येतोय आणि तिघांच्या भांडणामध्ये चौथा निवडून येण्याची शक्यता या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये दिसून येते. तरी मी Vikrant Kapse, DMP news, Aurangabad.